नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातील लोकवृत्त. दिवाळीनंतर विधानसभा निवडणुकीचे फटाके, दसऱ्यानंतर विधानसभेच्या तारखांची घोषणा होण्याची शक्यता. सातारा जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात होणार निवडणुका. साताऱ्यात लाडकी बहीण योजनेच्या बॅनरवरून अजित पवारांचा फोटो गायब, भाजप कार्यकर्त्यांनी लावले बॅनर, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. लाडकी बहीण योजनेच्या अपात्र लाभार्थ्यांवर डिसेंबरनंतर होणार कारवाई, निवडणुकीनंतर होणार पूर्ण पडताळणी, चौकशीसाठी तीन सदस्यीय समिती. सातारा जिल्ह्यातील सातारा, वाई आणि महाबळेश्वर बस स्थानकांसाठी चव्वेचाळीस कोटी निधी मंजूर, बस स्थानकांचं नूतनीकरण करावं अशी नागरिकांची होती जुनी मागणी. सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयांमध्ये जेनेरिक औषध दुकानाची वानवा, रुग्णांना अजूनही प्रतीक्षाच, याबाबत काहीही हालचाली झाल्या नसल्याचं रुग्णालय प्रशासनाचं म्हणणं. अनुकंपा तत्वावरील प्राथमिक शिक्षक नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी बंधनकारक, राज्य शालेय शिक्षण विभागाचा निर्णय. तीन वर्षात टी ई टी पास न झाल्यास सेवा होणार समाप्त. जागतिक वारसास्थळ कास पठारावरील फुलांच्या हंगामाचं साताऱ्याच्या उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज यांच्या हस्ते उद्घाटन. संकेतस्थळावर करावी लागणार ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी. पर्यटकांना वेगवेगळ्या टप्प्यात विविध नैसर्गिक रंगीबेरंगी फुले पाहता येणार. साताऱ्यात आगमन सोहळ्यावेळी होणारा दणदणाट पोलिसांकडून बंद, ध्वनी पातळी मोजण्यास सुरुवात, ढोल पथकांनाही दिली समज. कोकणात गणपतीसाठी जाणाऱ्या सर्व एसटी गाड्या आनेवाडी टोल नाक्यावर रात्री साडेबारा वाजता थांबल्या. एसटी चालकांनी टोल नाका केला जाम. प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर वाद निवळला. महाबळेश्वरचे सहाय्यक नगर रचनाकार विजयकुमार हावशेट्टी यांची बदली. सुशांत मोरे यांच्या आणखी एका आंदोलनाला यश. हावशेट्टी यांच्याबाबत अनेक तक्रारी होत्या. जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश डावलून त्यांनी अनेक कामं केल्याची महाबळेश्वरकरांमध्ये चर्चा. सार्वजनिक गणेश मंडळांना अधिकृत वीज जोडणी घेण्याचं महावितरणचं आवाहन. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून घेतला निर्णय. गोडोलीतील वाहतूक कोंडी सुटणार का? पालिका राबवणार नव्यानं उपाययोजना, रुंदीकरणासह पर्यायांचा वापर. तमाशा मालकांनी तमाशा कलाकारांचं मानधन न दिल्यामुळं कलाकारांचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन. मालकांवर एक लाख अडुसष्ट हजार रुपयांच्या फसवणुकीचा केला आरोप. कराडला हवा प्रदूषण मोजणी प्रकल्प बंद, पालिकेनं बिल न भरल्याचा परिणाम, अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे यंत्रणाच सील.
कराड तालुक्यातील बावीस गावात गणेशोत्सव काळात ध्वनिवर्धक यंत्रणा बंद. पोलिसांकडून निर्णयाचं स्वागत. सामाजिक कार्यासाठीही पोलिसांचं प्रोत्साहन. निर्भया पथकाद्वारे सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड इथं जनजागृती कार्यक्रम. शाळा महाविद्यालयामध्ये घडणाऱ्या विविध घटनांची पोलिसांनी दिली सविस्तर माहिती. खबरदारी घेण्याचं केलं आवाहन. चोरट्यांच्या शोधासाठी शेरे तालुका कराड ग्रामस्थांनी काढली रात्र जागून. संशयिताला दिलं पोलिसांच्या ताब्यात. प्रत्येक चौकात गावकऱ्यांची गस्त. चाकूसह अन्य साहित्य जप्त. उरुल तालुका पाटण घाटात झाडांच्या फांद्यांमुळे धोका. छोट्या मोठ्या अपघातांचं सत्र सुरूच. बांधकाम विभागाचं दुर्लक्ष. सोयाबीनला हमीभाव आणि खरेदीची हमी राज्य सरकारनं द्यावी. भारतीय किसान संघाची कोरेगावात प्रशासनाला निवेदनाद्वारे मागणी. तर हे होतं आजचं लोकवृत्त. लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडणाऱ्या लोकवृत्तामध्ये पुन्हा भेटूया उद्या. नमस्कार.